नमस्कार मंडळी, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण ऐकत आहोत कॉफी पार्टनर ही कथा मालिका. चला तर मग वळूयात आजच्या भागाकडे. कॉफी पार्टनर भाग 20. शोना म्हणत रुधीरने जीवाच्या खांद्यावर हात ठेवून तिला हलवले. जीवाने बावरून रुधीरकडे पाहिले. तो खट्याळ हसत होता. त्याची आधीची कृती आणि आत्ताचे मिश्किल हसणे पाहून तिचे हार्टबीट्स वाढले. गालावर तो हवा हवासा पिंक टिंट उतरला होता. लाजून तिने केसांची बट कानामागे केली, जी आधीच कानामागे होती. रुधीरला आणखी तिला छळायची इच्छा झाली. त्याने तिच्या हनुवटीला पकडले आणि तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. तो अजूनही तिच्या हनुवटीला पकडून होता. त्याचा स्पर्श तिच्या मनात प्रेमलहरी उठवत होता. कितीही ठरवले त्याच्या वलयातनं गुरफटण्याचे तरी ती त्याच्याकडे खेचली जात होती, जे ती मनात असूनही नाकारू शकत नव्हती. हे काय, अजून राग नाही गेला का तुझा? थांब, असा चुटकीसरशी गायब करतो मी. रुधीर म्हणाला तसे तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याचे कॅफे पाहत असतानाच, तिथला सुंदर माहोल डोळ्यात साठवत असतानाच तिचा राग छूमंतर झाला होता, जे नक्कीच तिच्या चेहऱ्यावर उमटले असणार. मग तरी तो राग गेला नाही असे का म्हणत असेल, हा प्रश्न तिला पडला. त्याने तिच्या नाकावर ओठ टेकवले तशी ती स्तब्ध झाली. डोळे मोठे झाले होते तिचे, जे त्याचे बोलणे ऐकून आणखी मोठे झाले. पहा ना, या छोट्या नाकावर अजूनही राग दिसतो आहे मला. म्हणूनच तर ते लाल झाले ना. पण आता माझ्या ओठांच्या स्पर्शाने तो राग हवेत विरून गेला असेल. रुधीर म्हणाला. किती फ्लर्ट करावं ना माणसाने. तरी मी बजावलं होतं त्याला की मला फ्लर्ट केलेलं आवडत नाही तर करू नकोस, पण खरंच आवडत नाही का तुला त्याचा फ्लर्टी स्वभाव? एकदा चेहरा पहा स्वतःचा आरशात, मग कळेल तुला. आत्ताही लाजून गाल टोमॅटोसारखे लाल झाले असतील, म्हणूनच तर तो असं म्हणाला ना. जरा कंट्रोल ठेव स्वतःवर जीवू. जीवाने मनातच स्वतःला दटावले. एक वेटर दोघांना कॉफी देऊन गेला. या कुंद वातावरणात हातात कॉफीचा मग आणि सोबतीला आपली आवडती व्यक्ती, काय रोमॅन्टिक वातावरण झालं असेल नाही? दोघेही हातात कॉफीचा मग घेऊन वेगवेगळ्या विचारात गुरफटले होते. ती त्याच्या स्पर्शाने आपण एवढे विचलित का होत आहोत हे गणित सोडवत बसलेली तर तो तिला कसे मनवता येईल, आपल्या मनातले कसे तिला नीट सांगता येईल यासाठी शब्दांची जुळवाजुळव करत होता. दोघेही शांतपणे कॉफी पीत होते. तुझं कोणावर प्रेम आहे का? संभाषणाला सुरुवात करत त्याने विचारले.
तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं त्याचा प्रश्न ऐकून. कितीही तो विषय डोक्यातून काढायचा म्हटलं तरी कोणत्या ना कोणत्या कारणाने तो नावडता विषय छेडला जायचा. ती एकटक वर आकाशाकडे पाहत तिचे अश्रू थोपवण्याचा प्रयत्न करत होती, जे त्यालाही जाणवले. हा प्रश्न विचारण्याचे कारण हेच की जर तू आधीच कोणाच्या प्रेमात असशील आणि तुला त्या मुलासोबत लग्न करायचे असेल तर मी तुमच्यामध्ये येणार नाही. तुझ्या आईला जर तो मुलगा पसंत नसेल आणि त्या तुला माझ्यासोबत लग्न करायला जबरदस्ती करत असतील तर मी नकार कळवेन त्यांना, जे काही असेल ते. तू आत्ताच मला स्पष्ट सांग, म्हणजे मी तशी माझ्या मनाची समजूत घालेन. आधीच माझा जीव गुंतला आहे तुझ्यात. पुढे जाऊन जर मला समजले की तुझ्या आयुष्यात ती जागा दुसऱ्या कोणाची आहे तर मी स्वतःला सावरू शकणार नाही. आता निदान मी मूव्ह ऑन व्हायचा प्रयत्न तरी करू शकेन. भविष्याचे काही सांगता येणार नाही. माझा जीव तुझ्यातच अडकून राहील. मनावर दगड ठेवून त्याने म्हटले. खूप अवघड जात होते त्याला प्रत्येक शब्द उच्चारायला. तिचे असे दुर्लक्षित करणे जिव्हारी लागले होते त्याच्या. तिच्या अशा वागण्यामागचे प्रत्येक कारण त्याने पडताळले तेव्हा त्याला हे स्ट्राईक झाले की कदाचित तिचे आधीपासूनच कोणावर तरी प्रेम असेल, पण तिच्या परिवाराला ते मान्य नसेल म्हणून नाईलाजाने ती त्याला भेटत असावी. तसेही ती एकदा म्हणाली होती की ती पुन्हा प्रेम करू शकणार नाही. याचा अर्थ कदाचित ती आधीपासूनच प्रेमात असावी. हा विचार मनात येताच त्याच्या काळजात कळ उमटली होती. हा विचार सुद्धा त्याला असहाय्य करून गेला. म्हणूनच त्याने तिला हे विचारायचे ठरवले होते. कानात प्राण आणून तो तिच्या उत्तराची वाट पाहत होता. हो, आहे माझं एका मुलावर प्रेम. ती बोलली तसा त्याच्या काळजाचा ठोका चुकला. संपलं. संपलं होतं सगळं, असंच त्याला वाटू लागलं. दुसऱ्यांदा सुद्धा प्रेमात आपण कमनशिबी निघालो ही भावना मनात गडद झाली आणि त्याचे डोळे पाणावले. त्याने नजर फिरवून घेतली. ती दुसऱ्या मुलाच्या प्रेमात असताना आपण तिच्यावर जोडीदार असल्यासारखा हक्क दाखवत आहोत, तिला स्पर्श करत आहोत, हे चुकीचे आहे जाणून त्याच्या मनात पश्चाताप दाटला. त्याला स्वतःचा राग येऊ लागला एवढे वाहत जाण्यासाठी. ती पुढे बोलू लागली तसे त्याने चमकून तिच्याकडे पाहिले. पण कदाचित ते एकतर्फी आहे होतं. त्याला माझ्याबद्दल तसं काहीच वाटत नाही ना तेव्हा वाटायचं. मला तर ना कधी कधी प्रश्न पडतो की तो खरंच प्रेम करायचा का माझ्यावर, की मी फक्त त्याच्यासाठी टाइमपास होते. आई म्हणते की आमचं ब्रेकअप झालं ते चांगलंच होतं, कारण तो नव्हता लायक माझ्या प्रेमाच्या.
माझ्या बुद्धीला सुद्धा पटत होतं ते, पण या मनाचं काय? ये दिल है की मानता नहीं. 2 वर्ष झाले रे या गोष्टीला, पण अजूनही मी तिथेच अडकून आहे, जीवा म्हणाली. तिच्या डोळ्यातून वाहणारा प्रत्येक अश्रू तिचा होणारा त्रास दर्शवत होता. रुधीरला एकीकडे आनंद होत होता की ती सिंगल आहे आणि तो तिला त्याची जीवनसंगिनी बनवू शकतो, तर दुसरीकडे तिच्यासाठी वाईट वाटत होते, कारण तिने जे दुःख भोगले होते तेच त्याच्या वाट्याला देखील आले होते. तो समजू शकत होता तिला. तिचे अश्रू वाहून जाणे देखील गरजेचे होते. रडल्याने दुःखाचा भार जरी कमी होत नसला तरी त्याची तीव्रता कमी होते. त्याने तिच्या हातावर हात ठेवला आणि पकड घट्ट केली. तेव्हा कुठे तिने त्याच्याकडे पाहिले. दुसऱ्या हाताने तिने चटकन तिचे अश्रू पुसले. तिला कळून चुकले की ओघात तिने स्वतःबद्दल बरंच काही रुधीरला सांगितले आहे. त्याच्या हाताची ऊब तिला सुखावून गेली. त्याचा तो आश्वासक स्पर्श ठामपणे सांगून गेला की तो आहे तिच्यासोबत. सॉरी, बोर केले ना मी तुला आणि बहुतेक रडवले सुद्धा? त्याच्या गालावर ओघळलेला अश्रू स्वतःच्या बोटावर घेत तिने विचारले. नाही, मी अजिबात बोर झालो नाही. उलट मला भारी वाटलं की माझ्या शोनाने हक्काने मला तिच्या ब्रेकअपबद्दल सांगितलं. मी रिलेट करू शकतो तुझ्यासोबत, कारण कधी काळी मीही तुझ्यासारखाच होतो. तुझ्यासारखेच असंख्य प्रश्न मलाही पडले होते. अक्षरशः डिप्रेशनमध्ये गेलो होतो मी. रुधीर म्हणाला तशी जीवा अविश्वासाने त्याला पाहू लागली. आता तिच्या डोळ्यात कुतूहल दाटले, कारण तो आता त्याच्या पहिल्या प्रेमाबद्दल सांगणार होता. ती सावरून बसली. रुधीरनेही मनाची तयारी केली, कारण जिच्यावर आपण प्रेम करतो तिलाच आपल्या गत आयुष्याबद्दल सांगणे जरा कठीणच होते. आपली प्रेम कहाणी ऐकून ती आपल्याबद्दल चुकीचा विचार तर करणार नाही ना? क्षणभर त्याच्या मनात प्रश्न डोकावून गेला. तिला कदाचित ते समजले असावे. काळजी करू नकोस, मी तुला जज करणार नाही. मी एक उत्तम श्रोता आहे जो मनात कोणताच चांगला किंवा वाईट विचार न आणता समोरच्या व्यक्तीचे शांतपणे ऐकतो. तू तुझं मन माझ्याजवळ मोकळं करू शकतोस. एक मैत्रीण म्हणून तुझं ऐकणे माझं कर्तव्य आहे, जीवा हसून म्हणाली. तिच्या शब्दांनी रुधीरला धीर मिळाला. कॉलेजला असताना माझे एकच ध्येय होतं आणि ते म्हणजे चांगला अभ्यास करून एका मोठ्या कंपनीमध्ये नोकरी मिळवायची. त्यामुळे मी प्रेमाच्या भानगडीत कधीच पडलो नाही. पदवीचे शिक्षण पूर्ण झाले आणि मला एका मोठ्या कंपनीत मोठ्या पॅकेजचा जॉब मिळाला. आयुष्य मला जसं हवं होतं अगदी तसंच चालू होतं. बक्कळ पैसा कमावत होतो मी, त्यामुळे बाकीच्या चैनी करता येत होत्या.
मी मित्रांसोबत सतत भटकायचो. वीकेंडचा प्लॅन ठरलेला असायचा आमचा. अशातच मला ती भेटली. माझ्या ध्यानीमनी नसताना. जी नंतर माझ्या जीवनाचा अविभाज्य घटक झाली. ती म्हणजे अनघा सुदामे. आमची ओळख इंस्टाग्रामवर झाली. तिने मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती, जी मी पहिल्या झटक्यात एक्सेप्ट केली होती. खरं तर तिचा प्रोफाईल फोटो पाहूनच मी तिच्याकडे आकर्षित झालो होतो. तिचा फोटो पाहून हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या होत्या. ते प्रेम की आकर्षण ह्या निष्कर्षापर्यंत मी पोहोचलो नव्हतो, पण ती आवडली होती मला पहिल्या नजरेत. आणि तीच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली. माणसाच्या चेहऱ्यावरून कधीच त्याच्या मनाचा तळ समजत नाही. साधे भोळे चेहरे फसवे असू शकतात हे मला खूप नंतर कळालं, पण तेव्हा उशीर झाला होता. मी पुरता अडकलो होतो तिच्या प्रेमात. रुधीर भूतकाळातील घटना आठवत बोलू लागला. बाकीचे पाहूयात पुढच्या भागात. तोवर या भागावर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत तो शेअर करा. आणि हो, मला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे या कथामालिकेचे पुढचे भाग तुम्हाला लगेच ऐकायला मिळतील. असेच माझ्या कथेवर प्रेम करत राहा. धन्यवाद.